अरे एक टोला एक टोला, अरे एक टोला. ए गाड्या बंद करा गाड्या.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. वारे सरकार तेरा खेल, वारे सरकार तेरा खेल. एकलव्य भिल्ल समाज संघटनेचा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आदिवासी समाजासाठी लढाई मा होती, स्वतःना बलिदान दिलेलं असं. आणि आज दोन मिनिटं या लोकांना ताण होत रे आणि आम्हाला ताण ना होत रे का?
वीर एकलव्यांचा, वीर एकलव्यांचा.
आज आदिवासी समाज सत्तर वर्षापासून लढतोय आणि कुठंतरी आदिवासी समाज हा शिक्षणाच्या प्रवाहात या शिक्षणाच्या पायरीवरती वर चढून नोकरीमध्ये आलेला आहे, नोकरीमध्ये आलेला आहे. आणि कुठंतरी आदिवासी समाजाचे तरुण मुलं आताशिक आरक्षणाचा फायदा घेत आहे आणि त्यात आता दुसरे बोगस येऊन आमच्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना स्वतः ही चालू सरकार पाठिंबा देत आहे. कारण कोर्टाने सुद्धा त्यांची याचिका फेटाळलेली होती आणि याचिका फेटाळून सुद्धा त्यांना माहीत नाही आणि हा हा चालू सरकार त्यांना पाठिंबा देत आहे आणि या चालू सरकारचा पण या ठिकाणी आदिवासी समाज धिक्कार करतो, निषेध करतो आणि तो पाठिंबा देत आहे ना, काही हरकत नाही. पण येणाऱ्या आता विधानसभाच्या निवडणुकामध्ये आदिवासी काय आहे, त्याची अवकात काय आहे, या नेत्या लोकांना आम्ही दाखवून देऊ.
शास
आरक्षण आमच्या हक्काचं.
शासनाला तुमची काय मागणी आहे शासनाला?
शासनाला आमची एवढीच मागणी आहे, आदिवासी समाज हा एक निसर्ग पूजक आहे आणि आदिवासी समाजामध्ये एकूण सत्तेचाळीस जमाती आहेत आणि पोट जमाती जर घेतल्या तर मोजता येणार नाही एवढ्या पोट जमाती आहेत. आदिवासी समाज हा भारतामध्ये सगळ्यात एक मुख्य आदिवासी समूह आहे जे की एक शेड्यूलमध्ये येतं. म्हणून आदिवासीच्या आदिवासी समाज आता कुठंतरी एक नवीन प्रवाहामध्ये आलेले आहेत, त्यांचे मुलं शिकून नोकरी लागण्याच्या प्रवाहामध्ये आलेले आहेत आणि त्यातच आता सरकार एक नवीन जी आर वगैरे काढून आदिवासीच्या आरक्षणाच्या नियमावरती दाग लावण्याचा प्रयत्न करत आहे, आदिवासींच्या सोबत खेळ खेळण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आमची शासनाला एकच मागणी आहे की इथे एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने सुमित्राताई पवार यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे आणि आमची एवढीच मागणी आहे की धनगर समाज आदिवासी समूहामध्ये यांचं समावेश करू नये, हीच आमची मुख्य आणि शेवटची मागणी आहे.
आता निवेदन कोणाला देणार आहे तुम्ही आता?
आमची मुख्य आमचा जो निवेदन आहे आम्ही ते फक्त आणि फक्त तहसीलदार साहेबांनाच देणार किंवा नायब तहसीलदार साहेबांनाच देणार आहे.
तोपर्यंत ते जर कोणी घ्यायला नाही आलं
तोपर्यंत इथं तोपर्यंत आम्ही कोणालाच देणार नाही, उठणार पण नाही,
अशी मागणी आहे तुमची.
आमची मागणीच आहे. कारण आम आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही इथून हटणार नाही.
ओके.
आमचं निवेदन तुम्हाला जे कायदे तुम्हाला ऐका साहेब, तुम्हाला कायदेशीर कायदे हो मी मान्य करतो, ऐका ना, मी मान्य करतो, पण या समाजापेक्षा त्यांचं लय महत्वाचं आहे का? नाही, आमच्यापेक्षा आम्ही मरू राहिलो इथं, आमच्यापेक्षा त्यांना महत्वाचं आहे का? आज आम्हाला त्रास होते, त्या लोकांना त्रास होऊ राहिलं आणि आमच्या आरक्षणाचा धक्का लावा आम्हाला त्रास नाही होणार का?